शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख तथा लालबागचे नगरसेवक, कुशल नेतृत्व, कार्यसम्राट, कुशल संघटक, कौशल्यक असणारे अनिल कोकील यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी युवा नेते आदित्य ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती, तसेच शिवसैनिकांची देखील उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.